सगळा कारभार त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्राच्या माध्यमातून दिलेला आहे. तरीसुद्धा हे जे स्टंटबाज आमदार नितेश राणे आहेत, हे विकासावर न बोलता, त्यांनी केलेल्या गेल्या 10 वर्षातल्या कामावर न बोलता कुठंतरी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. आणि ते सांगतायत की माझी संदेश पारकरांची आणि माझी मैत्री आहे. खरं तर अशा प्रकारचा मित्र म्हणजे नीच मित्र हा दुश्मनाला सुद्धा मिळू नये. दुसरी गोष्ट ते सांगतायत की संदेश पारकरांचं कर्ज जे होतं 1 कोटी काही 30 लाख, संदेश पारकर अडचणीत होते आणि 1 कोटी काही 30 लाखाचं कर्ज हे त्यांनी भरलं. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, त्यांनी त्यांचं जे काय बँक स्टेटमेंट आहे, कसे पैसे मला दिले बँकच्या कुठच्या खात्याच्या अंतर्गत, त्याचं बँक स्टेटमेंट हे त्यांनी मला द्यावं, ते त्यांनी सिद्ध करावं. म्हणजे संदेश पारकरांचं कर्ज त्यांनी स्वतः भरलं नितेश राणेंनी, कसे त्यांनी कुठच्या अकाउंटला पैसे दिले, कोणाच्या आपल्या आपल्या खात्यातनं पैसे दिले, हे त्यांनी जाहीर करावं. नसेल तर त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा त्या ठिकाणी दाखल करणार आहे. आणि त्यांनी याबाबत म्हणजे निवडणूक ही लोकशाहीमध्ये निवडणूक लागलेली आहे, निवडणुकीला मी सामोरा जातोय, मला प्रचंड प्रतिसाद जनतेचा मिळतोय, जनतेमध्ये त्या ठिकाणी फार मोठं परिवर्तन आहे आणि नितेश राणेंचा 23 तारीखला पराभव या मतदारसंघातनं निश्चित आहे. खरं तर माझा जो एक चांगुलपणा आहे, माझा जो एक स्वभाव आहे, त्या स्वभावाचा गैरफायदा हा या ठिकाणी नितेश राणे घेत असताना दिसतो. त्यामुळे हा जिल्हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. त्यांना फक्त व्यक्तिगत फायदा कळतो, पण आज त्यांचा जो केविलवाणा किंवा जनतेचा दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न चालू आहे, संदेश पारकरचं कर्ज म्हणे आपण भेटलं, संदेश पारकर भाजपच्या संपर्कामध्ये आहे, संदेश पारकर हे आपले मित्र आहे, म्हणजे ही सगळी नौटंकी आहे, ही स्टंटबाज आहे. आणि म्हणून माझं त्याला जाहीर आव्हान आहे, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर मर्दासारखे लढा, नामर्दासारखे लढू नका, शिखंडीसारखे लढू नका. तुम्हाला तुमची जागा या निवडणुकीमध्ये इथली जनता, इथले मतदार त्या ठिकाणी दाखवणार आहेत. आणि ही नितेश राणे जे आरोप करतायत त्या आरोपाला मी त्या ठिकाणी उत्तर या ठिकाणी मी दिलेलं आहे. बाकी कोण आहेत की नाही त्याची मला म्हणजे माहिती पण नाही. तोही त्यांचा प्रयत्न आहे आमदार नितेश राणेचा, कारण त्यांचा पराभव निश्चित आहे आणि म्हणून मताची विभागणी व्हावी म्हणून माझ्या नावाचं साम्य असलेला एक उमेदवार किंवा मुस्लिम मताची विभागणी व्हावी म्हणून काही उमेदवार गेलेत आणि म्हणूनच तिथंच त्या ठिकाणी त्यांचा पराभव हा निश्चित आहे. भगव्या लाटेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी तुमचं म्हणजे जे सगळं राजकीय अस्तित्व आहे, तुमचा जो पराभव आहे हा पराभव येणाऱ्या 23 तारीखला या जिल्ह्यातली जनता, या मतदारसंघातली जनता त्या ठिकाणी करणार आहे. खरं तर ज्या पद्धतीनं यांचे जे आर्थिक व्यवहार आहेत, या 23 तारीखच्या निवडणूक झाल्यानंतर कसे पैसे कोणाकडे गेले, कोणाच्या खात्यात जमा झाले, सगळ्या ठेकेदारांकडनं पैसे कोण जमा करतोय, कोणाच्या अकाउंटला ते पैसे जमा होत आहेत, कोणता PA आहे, ही सगळी माहिती निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर मी सगळ्या पत्रकारांना त्या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे खोटे आरोप, खोटे बोला पण रेटून बोला, हे किती जरी त्या ठिकाणी आरोप झाले तरी त्याचा जनमानसावर कोणताही परिणाम त्या ठिकाणी होणार नाही.
त्यांची भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाची तारीख ही ठरली होती. त्यांचे 2-2.5 महिन्याच्या अगोदर त्यांच्या एक बँक लोनची अडचण पण आम्ही दूर केली होती. म्हणून विरोधक किंवा प्रतिस्पर्धी उमेदवार हा आमचा मित्रच आहे आणि ह्याची जाणीव 23 तारखेच्या नंतर उद्धवजींना आणि उबाठावाल्यांना निश्चित कुठेतरी होईल. म्हणून मैत्री पूर्ण करत पण नाहीये, मित्राबरोबर हे आम्ही 8 दिवस आम्ही अतिशय खेळीमेळीने हे विषय घालवतो आहे. आता तुम्हाला सगळ्याच अंतर्गत गोष्टी सांगू शकत नाही.